नमस्कार मित्रांनो, जर आपण लेक लाडकी योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता अनेक जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे आजपासून जमा होणे सुरू झालेले आहे. तर नेमके कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले आहे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये हे पैसे कधी जमा होऊ शकतात, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, लोकमत न्यूजपेपरने बातमी दिलेली आहे, लाखात एक लाडकी लेक, एक हजार एकशे पंचवीस कन्या रत्नांना लाभ. तर बघा मित्रांनो, एकटे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक हजार एकशे पंचवीस मुलींना आता या योजनेअंतर्गत निधी वाटप करण्यात आलेला आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना कोट्यवधीच्या निधीचे वाटप करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, या लेक लाडकी योजनेअंतर्गत आता अनेक जिल्ह्यामध्ये हे वाटप करण्यात आलेलं आहे आणि सुरुवातीचा जो काही पहिला जिल्हा आहे या ठिकाणी तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या योजनेचं वाटप आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की या योजनेचं वाटप आपल्या जिल्ह्यामध्ये कधी होणार आहे. तर बघा मित्रांनो, चंद्रपूर मुलीचा जन्मदर वाढवणे, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून सक्षम करणे आणि बालविवाह रोखणे या उद्देशाने राज्य शासनाने सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेचा जिल्ह्यातील एक हजार एकशे पंचवीस मुलींना लाभ मिळालेला आहे. तर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक हजार एकशे पंचवीस मुलींना या योजनेअंतर्गत आता लाभ मिळालेला आहे. तर उर्वरित मुला मुलींना लाभ देण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि उर्वरित ज्या मुली आहेत तर त्यांना सुद्धा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यांना सुद्धा तात्काळ आता लगेच लाभ मिळणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींसाठी असलेली lek ladki yojana सुरू करण्यात आली. लेक लाडकी योजनेला जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळाला. जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडून lek ladki yojana राबवण्यात येते. तर बघा मित्रांनो, ही जी काही योजना आहे जिल्हा परिषदेकडून राबवण्यात येते आणि मुलींचा जन्म हा एक उत्साह सोहळा असावा तर यासाठी ही योजना राबवण्यात सुरू झालेली आहे. तर आता मित्रांनो या ठिकाणी बघा की नेमके पात्र कोण असणार आहे की जुळ्या मुलींनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर या योजनेमध्ये दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना लागू आहे, केवळ दोन अपत्यापर्यंत लागू आहे. तर आपल्याला जर दोन अपत्य असेल आणि त्या दोन्ही मुली असेल तर आपल्याला या योजनेचा लाभ जरूर मिळेल.
तर आता lek ladki yojana नेमकी काय आहे? तर lek ladki yojana ही योजना राज्य शासनाची योजना आहे आणि या योजनेचा मुख्य उद्देश मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देणे, शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे आणि बालविवाह रोखणे हा प्रमुख या योजनेचा हेतू आहे. तर आता या योजनेअंतर्गत आपल्याला किती लाभ मिळतो, किती निधी मिळतो तर ते आपण बघूया. त्यानंतर पुढे बघूया की आपल्या जिल्ह्यात ते पैसे कधी जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, पाच टप्प्यात एक लाखाची मदत दिली जाते. या योजनेमध्ये पात्र मुलीला जन्मापासून अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत पाच टप्प्यात एकूण एक लाख एक हजार रुपयाची मदत दिली जाते. जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार, सहावीत सात हजार, अकरावीत आठ हजार, वय वर्षे अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात. तर बघा मित्रांनो, पाच टप्प्यामध्ये आपल्याला एक लाख एक हजार रुपयाची मदत या योजनेअंतर्गत मिळू शकते. आता या योजनेसाठी नेमकी कागदपत्र कोणते लागतात ते बघूया आपण. तर यासाठी मुलीचा जन्माचा दाखला लागणार आहे, कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, त्याचबरोबर पालकाचे आणि मुलीचे रेशन आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड सुद्धा लागणार आहे. यामध्ये जर आपल्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल तरी चालेल किंवा केसरी असेल तरी चालेल. त्यानंतर बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, तर हे महत्वाचे कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहे. तर मित्रांनो, आता यासाठीचे जे काही पात्रता आहे तर पात्रता काय सांगण्यात आलेले आहे ते बघा. मुलगी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्मलेली असावी. तर मित्रांनो बघा, एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या सगळ्याच मुलींसाठी ही योजना लागू असणार आहे. आणि नेमकं पुढे काय सांगण्यात आलेलं आहे ते बघा. कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी शिधापत्रिकाधारक रेशन कार्ड असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयाच्या आत असावे. म्हणजे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे एक लाख पर्यंतच असावे तरच या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड धारकांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. आता नेमकं मित्रांनो आता बघूया आपण की अर्ज कुठे करायचा आहे आपल्याला. तर बघा, अर्ज करणे अगदी सोपं आहे. कुठे करायचा आहे? अंगणवाडी सेविकेकडे या योजनेसाठी विहित नमुन्यातील अर्ज उपलब्ध आहेत. आवश्यक कागदपत्रासह हा अर्ज भरून अंगणवाडी सेविकेकडे जमा करावा. अर्जासोबत कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, अंगणवाडी सेविकांकडे हा अर्ज आपल्याला करायचा आहे, त्यामुळे अर्ज करणे सोपे आहे. त्यांच्याकडून अर्ज करायचा घ्यायचा आहे, तो अर्ज भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर आवश्यक ती कागदपत्रे त्याला जोडायची आहे, जे अगोदरच आपण बघितलेले आहे. आणि त्यानंतर तो परिपूर्ण अर्ज अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे.
तरच आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की आपल्या जिल्ह्यामध्ये या निधीचं वाटप कधी होणार आहे. तर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या निधीचं वाटप सुरू झालेलं आहे आणि एकूण एक हजार एकशे पंचवीस लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ झालेला आहे. आणि असं सांगण्यात आलेलं आहे की पुढच्या हप्त्यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये या योजनेचा लाभ लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यावर या या योजनेचे पैसे वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची योजना होती आणि या योजने अंतर्गत आता निधी वितरणाचं काम सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, जर ही अपडेट आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.